उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आज आपण एक थंडगार मसाला ताक किंवा थंडगार मठ्ठा बघणार आहोत. असा ताकाचा खमंग सुगंधित मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला तर अगदी उन्हाळाभर दोन ते अडीच महिने अजिबात खराब होणार नाही. म्हणजे याची एकदम सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच हा मसाला वापरून एकदम थंडगार पाचक आणि मस्त चवीचं ताक मठ्ठा कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा ताकाचा मसाला बनवण्यासाठी सगळी जिन्नस आपण चमचाने मोजून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही जर बॅचलर असाल, तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर न चुकता तुम्हाला अगदी परफेक्ट आणि अगदी सुगंधित हा मसाला तयार करता येणार आहे. तर घरातला हा नाश्त्याचा चमचा असतो, अगदी कोणताही एखादा ठरवून घ्या आणि त्याने घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. तर या चमचाने बरोबर चार चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात साधं जिरं घेतलेलं आहे. जिऱ्यामध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, एक शहा जिरं आणि एक साधं किंवा पांढरं जिरं. तर इथे आपण साधं आणि रोजच्या वापरातलं पांढरं जिरं घेतलेलं आहे. चमचाने बरोबर चार चमचे मोजून, सेम चमचाने बरोबर तीन चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः वीस ते पंचवीस ग्राम आपण इथे धने घेतलेले आहेत. आणि सेम चमचाने बरोबर अर्धा चमचा आपण इथे साधी बडीशेप घेणार आहोत. आता बडीशेप एक तर पचायला हलकी जाते आणि या मसाल्यामध्ये चव अगदी छान येतं. फक्त अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि सेम चमचाने पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. तर खूप जास्त घालायचं नाही, अगदी पाव चमचा घालायचं आहे, म्हणजे चवीला बॅलन्स अगदी छान होतं. सेम चमचाने बरोबर पाव चमचा आणि जर नगाने मोजाल तर साधारणतः बरोबर आठ ते दहा फक्त आपल्याला इथे काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी खूप जास्त घ्यायची नाही, त्याचा झणका मारतो किंवा ती तिखट लागू शकते, म्हणून कमीत कमी फक्त चवीपुरतं आपण इथे वापरलेलं आहे. तर आठ ते दहा आपण इथे काळी मिरी वापरलेली आहे. आता सेम चमचाने बरोबर दोन चमचे भरून कसुरी मेथी घेतलेली आहे. एक विशिष्ट ताकाला चव येते माहिती तुम्हाला विकतच्या, अगदी तशीच चव आणण्यासाठी कसुरी मेथी आपल्याला इथे वापरणं गरजेचं आहे आणि हे पोटाला थंड असल्यामुळे कसुरी मेथी यामध्ये जरूर वापरायची. आता गॅस आपण चालू केलेला आहे आणि मोठ्या आचेवर सुरुवातीला दोन मिनटं आणि मध्यम आचेवर काही सेकंद फक्त गरम होऊ द्यायचं आहे. हलकं हलकं सुगंध यायला लागला की गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. मसाला हा खूप जास्त भाजायचा नाही, नाहीतर थोडासा करपट किंवा कडवट चव तुमच्या ताकाला येते. कमीत कमी आपण हा भाजून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मोठ्या आचेवर एक मिनटं भाजून घेतलं आणि नंतर अगदी अर्धा मिनटं आपण हे भाजून घेतलेलं आहे.
यातून छान सुगंध यायला सुरुवात झाला की गॅस आपण बंद केलेला आहे. आता हे संपूर्ण आपल्याला थंड करून घेणं गरजेचं आहे. तर असा हा खरपूस मसाला साधारणतः दोन मिनटं भाजून झाला की पंख्याखाली संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच याची आपण पूड करून घेणार आहोत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला ताकाचा मसाला वाटून घ्यायचा आहे ते स्वच्छ कोरडं असावं, जेणेकरून मसाला खराब होऊ नये. थंड करून घेतलेला मसाला संपूर्ण आपण यामध्ये घातलेला आहे. आता रोजच्या वापरातले काही सुके मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतली आहे, एक तर चवीला आणि पाचकसुद्धा आहे. अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ किंवा सैंधव मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ चमचाभर घातलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच अगदी पाव चमचा आपण इथे रोजच्या वापरातलं साधं मीठ घेतलेलं आहे. जर काळं मीठ तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ एक चमचाभर तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि मोठा चमचा एक गच्च भरून इथे आपण चाट मसाला घेतलेला आहे. थोडा चटपटीत आणि मस्त चवीचं होण्यासाठी चाट मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर चमचाभर आमचूर पावडर वापरू शकता. ते सुद्धा नसेल तर थोडंसं सायट्रिक ॲसिड असतं ना, जे आपण ढोकळ्याला वगैरे वापरतो, ते चिमूटभर तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडंसं चटपटीत आंबटसर हलकीशी चव येते ताकाला, अगदी ती येण्यासाठी. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला काढून घेतलेली आहे आणि एकदा आपण ही छान फिरवून घेणार आहोत. असा हा तुमचा अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला जसा हवा तसा हा ताकाचा मसाला तयार झालेला आहे. आणि मिक्सरला फिरवून घेताना छान बारीक फिरवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं चाळून वगैरे घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण त्याची तशी गरज लागत नाही. असा हा तुमचा हायजेनिक पद्धतीत आणि सुगंधित मस्त चवीचा दोन ते अडीच महिने टिकणारा ताकाचा मसाला तयार झालेला आहे. संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि एखाद्या स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये बरणीमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. फ्रीजशिवाय दोन ते अडीच महिने अगदी व्यवस्थित राहतो. फ्रीजमध्ये ठेवत असाल तर साधारणतः पाच सहा महिने अगदी व्यवस्थित राहील. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत खूप खटाटोप न करता तुम्हाला जसा हवा तसा हा ताकाचा मसाला आपला तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि कसा झालाय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. कोणतेही चाटचे वगैरे प्रकार करत असाल तर त्यावर सुद्धा थोडंसं भुरभुरू शकता. कलिंगड, टरबूज किंवा द्राक्षाचं सरबत बनवताय त्यावर सुद्धा थोडंसं भुरभुरू शकता. मस्त चवीचं हे सरबत तयार होतं. आता यापासून ताक कसं बनवायचं ते सुद्धा बघणार आहोत. असा मसाला करून ठेवला की अगदी मिनिटभरात हवे तितके ग्लास ताक तुम्ही तयार करू शकता. आता इथे आपण साधारणतः चार ग्लास ताक बनवणार आहोत, तर त्यासाठी पाव किलो आपण इथे दही घेतलंय. आता तुम्हाला तर माहितीच असेल दह्याचं स्वतःचं गुणधर्म गरम असतं, पण जेव्हा या दह्यामध्ये जेव्हा आपण पाणी घालतो त्याचं विघटन होऊन हे पचायला थंड ठरतं. म्हणून यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार किंवा छान पातळ करण्यासाठी पाणी घालायचं आहे. इथे आपण साधारणतः अर्धा लिटर पाणी यामध्ये घातलेलं आहे. माठातलं घालू शकता, फ्रीजमधलं घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
आणि दोन मिनटं चांगलं ताक आपण घुसळून घेणार आहोत. रवीने करा, पळीने करा किंवा असं चमचाने केलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त घुसळत असताना टोपावर चांगले बुडबुडे किंवा चांगला फेस येईपर्यंत आपल्याला एक पाच मिनिटे चांगलं घुसळून घेणं गरजेचं आहे. म्हणजे यामध्ये दही पाणी चांगले एकजीव होतं. आता यामध्ये तुम्हाला जे आवडेल त्या फ्लेवरचे तुम्ही हे ताक मसाला तयार करू शकता. थोडीशी हवी असेल तर पुदिन्याची ताजी पानं हाताने खोडून घालू शकता, थोडीशी कोथिंबीर घालू शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा अगदी अर्धा चमचा ताकाचा मसाला घातलेला आहे. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि पुन्हा एक दोन मिनिटं चांगलं ताक आपण घुसळून घेणार आहोत. थोडंसं टेस्ट करून बघा, मीठ जरी कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ तुम्ही वरून घालू शकता आणि चांगलं मिक्स करून याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. तर आजची ही मस्त थंडगार पाचक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा, रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.